नाही, नाही. मला हे असं फार अजिबात आवडत नाही. कधी-कधी असं वाटतं, की अरे why to compare? आपण आपल्या मराठीला मोठं करूया.
मला एक तुला अजून एक हटके प्रश्न असा विचारायचा आहे, की Instagramवर नुकतीच एक कमेंट आली तुझ्या एका व्हिडिओला. व्हाईट ड्रेसमध्ये तू डान्स करताना जो व्हिडिओ आहे त्याला कमेंट आहे की मराठीतील दीपिका. यावर काय सांगशील?
नाही, नाही. मला हे असं फार अजिबात आवडत नाही, की मराठीतली दीपिका किंवा हिंदीतली ही किंवा बेंगॉलीतली ही.
हं, हं. हां.
आपण आपल्या मराठीला मोठं करूया. आपण मराठी.
बरोबर आणि आपण जे स्वतः आहे त्याच्यामध्ये तुला खूप छान.
हां, आणि कंपॅरिझन्सही होतं. कारण का कधी-कधी दिसण्यात साम्य असतं कोणाच्या, तर आपण म्हणतो, की अरे आमच्याकडची ही असं.
हं.
मला गंमत वाटते कधी-कधी आणि लोकं पण फार प्रेमाने म्हणतात.
हं. हं.
पण कधी-कधी असं वाटतं, की अरे why to compare? आपल्याकडे जे आहे ते खूप युनिक आहे आपलं. सो ठीक आहे, मी वाचते आणि ओके.
हं.
<chuckles> असं रिएक्शन.
अभिनय क्षेत्रात येण्याआधी कुठली अभिनेत्री तुला सर्वात जास्त आवडायची?
स्मिता पाटील. दुसरं उत्तरच असू शकत नाही. स्मिता पाटील यांच्याकडे बघून मला कदाचित वाटलं असेल, की मी पण जेव्हा सिनेमात काम करेन तेव्हा मला असं काहीतरी करायचंय. And that thought, that one thought, maybe मी 7वी 8वीत असेल. तेव्हा तो थॉट आला होता आणि मे बी तो थॉट इथपर्यंत घेऊन आला मला.
निश्चितच स्मिता पाटील म्हटल्यानंतर खरंच एक छान नाव आणि एक्सपिरियन्स पण आपल्याला आठवतो त्यांच्याबद्दलचा.